हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी ना सिमला मिरचीची वेगळी रेसिपी बनवणार आहे. एकदम टेस्टी अशी ही भाजी होते. तर त्यासाठी बघा मी सिमला मिरचीचे असे मोठे मोठे काप करून फोडी करून घेतलेले आहेत बघा, असे मोठे मोठे. हे पहा, आता आपण कांदा पण, हे चार सिमला मिरची आहेत, त्यासाठी एक कांदा घेते. या पद्धतीने त्याचे याचे पण मोठे मोठे स्लाइस करायचे आहेत. एक एक पाकळी अशी बाजूला करायची आहे. हे पहा, ह्या पद्धतीने. आता सर्व कांद्याचे मी असंच करून घेते. तर हे पहा, कांद्याचे पण झालेले आहेत. आता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवूया. बघा, कां कढई गरम झालेली आहे आपली. त्यामध्ये आता तेल घालून घेऊ. एक मोठा चमचा तेल घालून घेतलेला आहे. आता तेल आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा जिरं घालते. जिरं चांगलं तडतडून द्यायचंय. त्यामध्ये आता कढीपत्ता घालून घेऊ. आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे ते पण घालून घेऊ. त्यातच ही सिमला मिरची, कांदा चांगलासा आपण तेलामध्ये परतून घेऊया. आलं लसणाचा असा छान असा सुगंध सुटलेला आहे. चांगलं दोन चार मिनिट आपण असं तेलामध्ये कांदा आणि सिमला मिरची परतून घेणार आहोत. हे पहा, मी दोन तीन मिनिटं चांगलं परतून घेतलेलं आहे. आता याच्यात आपण मीठ घालणार आहोत. कांदा चांगला ट्रान्सपरंट झालेला आहे. चवीनुसार मीठ घालू. थोडंसं लाल तिखट घालायचंय. हळद घालूया.
अर्धा चमचा धना पावडर घातले. सगळं व्यवस्थित मिक्स करायचे. आता पुन्हा झाकण ठेवूया, वाफेवर जरा होऊ देऊया. हे पहा, आता झाकण काढून पाहूया. हे बघा कशी शिजून कमी झाली आहे. आता सिमला मिरची शिजली का पाहूया. शिजली आहे. आता याच्यात आहे ना थोडंसं ओलं खोबरं घालायचंय. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचा, मोठा मोठा, एकदम बारीक कूट नाही घालायचा. तर झालं व्यवस्थित सगळं असं मिक्स झालेलं आहे. आता थोडंसं आपण एक दोन चमचे बेसन पीठ घालणार आहोत. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यावर ना एक पाण्याचा शिपका मारायचा आहे, जास्त नाही पाणी घालायचं. आता बेसन पीठ घातले म्हणून एक पाण्याचा शिपका मारायचा आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि मी हे भाजलेलं बेसन पीठ घातलंय म्हणजे पटकन शिजतं, मग चव पण छान लागते, त्यासाठी भाजलेलंच बेसन पीठ घालायचं आहे. हे पहा, मी झाकण काढून घेतलेलं आहे. आता त्यात आपण कोथिंबीर घालू, व्यवस्थित मिक्स करूया. आता एक वाफ येऊ देऊ म्हणजे आपली भाजी ही तयार होईल. तुम्हाला जर माझी सिमला मिरचीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
हे पहा, मी आता झाकण काढून घेते. हे पहा, किती छान अशी आपली भाजी दिसतीये. छान अशी भाजी झालेली आहे आपली आता ही सिमला मिरचीची. आपली रेसिपी तयार.